हे बघा मित्रांनो, आम्ही आता लाडू करत आहेत, डाळीचे लाडू. तर आता पाक करून त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे.
बेसन पीठ का?
पाक करून ते भाकरी केलेलं पीठ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, भाकरी बारीक करून. आणि आता ते आता हटून घ्यायचंय मस्त. त्याला चाचणी आली होती. ही लाडू करणारी बाई आहे ना, ही लई आचपळ बाई आले त्याला. किती मोठी कढई, किती मोठं पीठ.
आपल्या जीवा एवढं बस ना.
खरं ते. हे बघा, त्याच्यामध्ये खोबरं, इलायची, काजू, बदाम टाकलेले.
बदाम.
आले तर चांगलं चांगलं हलवून घे चांगलं. हे बघा मित्रांनो, आता लाडूचं मटेरियल तयार झालेलं आहे, गोड गोड लाडू. तर मित्रांनो, लाडूचा आता एकदम खमंग असा वास यायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही काजू, बदाम आणि इलायची हे टाकलेली आहे. आणि राजश्रीनं आता लाडू बनवायला चालू केलं आहे. बघू आता कशी बनवते लाडू तर. आणि ही आमची अनन्या इथं या या गाणं म्हणायला लागली, या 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 या. कशी आली बघा पुढं मोबाईल बघून. तर मित्रांनो, ही ना आज उपवास धरलेला आहे, तर ही आज बोलू शकत नाही व्हिडिओमध्ये. ही ना आज राजश्रीनं आज मुक्का उपवास धरलेला आहे.
ए
ए गपरे, बोलू नको ना.
थांब बारके थांब. धर धर धर.
तर आमच्या बारकीला आता लाडू खायचा आहे.
खाई बस बस बस, बस खा. आणि तिला बी दाबायचंय, असं खायचं नाही.
तिला पण लाडू करायचे ते का, तिची मम्मी लाडू करायला लागली तर ती पण लाडू करायला लागली.
खाऊन घे ना.
खायचं नाही तिला ते.
धर.
तोंड कसं केलं तिने ते. आमच्या आनंदाला लाडू चांगले लागले नाही. ही आमची राजकन्या पण लाडू बनवणार होती, पण तिला गरम असल्यामुळे तिला बनवून देत नाही आम्ही लाडू.
मम्मा
तुला खायचे का बाई लाडू? आवडते का तुला?
धर बाई, ये गी. तिला दी, बारकीला दी, तुम्ही दोघी खा.
हे बघा, दोघी बहिणी बहिणी कशा लाडू खायला लागल्यात वाटून वाटून, तिघी बहिणी. हे शिवकन्या, काय ते काय आहे? लाडू आहे का तुला? काय रे, तू काय पाहते इकडे तिकडे? ती पाहते ताईच्या हातातला लाडू. आणि मग दिसलं नाही तर.
कधी
लाडू चोर.
तुमच्या नाही तोंडाला पाणी आलं?
माझ्या तोंडाला पाणी आलं, पण आता मी पिऊन घेतलं.
पिऊन नका घेऊ, गिळून घ्या.
परत कर. तर हे बघा मित्रांनो, लाडू बनवून तयार झालेत आणि हे आमच्या गोड गोड पोरी गोड गोड लाडू खात बसल्यात. तर हे बघा मित्रांनो, हे इतके लाडू तयार केलेत, एक परात भरून लाडू तयार केलेत, बेसन पिठाचे लाडू, गोड गोड लाडू तयार केलेत.
बेसन पिठाचे लाडू कोण म्हणतं त्याला?
हरभऱ्याच्या डाळीचे लाडू आम्ही तयार केलेत, हे बघा परात भरून. तर तुम्हाला लाडू कसे वाटले तर ते सांगा.
डाळीचे.